जर समजा तुम्हाला पाठदुखीचा त्रास असेल किंवा जॉईंट पेनचा भयंकर त्रास असेल तर त्याच्यासाठी आज दोन मंत्र तुम्हाला सांगायचे आहेत, जे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्हिडिओच्या शेवटी त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ ज्या लोकांना त्रास होतोय अशा लोकांना नक्की शेअर करा. अर्थात वैद्यकीय उपचारांना हा काही पर्याय नाहीये, वैद्यकीय उपचार आपल्या जागी आहेत, पण त्या प्रयत्नांना थोडीशी अध्यात्माची जोड म्हणून हे उपाय मला तुम्हाला सुचवायचे आहेत. करायचं काय तुम्हाला, तर रोज सकाळी आपल्याला सूर्याला नमस्कार करायचा आहे आणि सूर्य गायत्री मंत्राचा जप करायचा 108 वेळा. आणि रोज रात्री संध्याकाळनंतर कधीही रात्री झोपेपर्यंत तुम्हाला शनी गायत्री मंत्राचा जप करायचा 108 वेळा. या दोन्ही गोष्टी मी या व्हिडिओच्या शेवटी देऊन ठेवलेल्या आहेत, कारण आपल्या पाठीच्या कण्यावरती प्रभाव असतो सूर्याचा आणि जिथे जॉईंट असतो त्या ठिकाणी शनी आणि केतूचा प्रभाव हा म्हटला जातो. शिरीष कुलकर्णी, Shree Shraddha Astrology.